आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला पपईचा जाम बनवून दाखवणार आहे, पण त्याच्या अगोदर या दोन पपयांची मी तुम्हाला स्टोरी सांगते. एकदा अशीच मी गावात गेलेले आमच्या पावसाळ्यामध्ये, त्यावेळेस मग रस्त्याच्या कडेला दोन पपईची झाडं उगलेली दिसलेली. त्यातली मी ती दोन्ही झाडं आणून आमच्या आवारामध्ये लावलेली आणि आता ती झाडं एवढी मोठी झाली आहेत. ही गोष्ट तीन वर्षापूर्वीची आणि तिथून आम्ही ही पपया खातो, जेव्हा त्यांना पपया लागल्या तिथून. तर बघा एवढ्या मोठ्या मोठ्या पपया आलेल्या आणि आता असं झालं आहे का ते झाड खूप मोठं झालं आहे, त्याच्यामुळे पपई पाडता येत नाही. मग आमच्या मागे एक राम राहतो, त्याला सांगितलेलं पपया पाडून ठेव. त्यांनी माझ्यासाठी या पपया सोमवारी रविवारी पाडलेल्या आणि त्या माझ्याकडे जवळजवळ बुधवारी मी त्या घरी आणलेल्या. आणि त्याच्यातील त्यांनी एक पपई पाडताना फुटलेली त्यांनी खाल्लेली आणि या दोन मला दिलेल्या. त्याला बोललेली एक ठेव तुम्हाला, पण नाही, त्यांनी दोन्ही दिल्या. मग आता दोन्हींचं एवढं करायचं काय, अर्धी आम्ही खाल्ली आणि आता जवळजवळ दीड दीड पपई राहिलेली. मग ह्या पपईचा जाम करायचा ठरवला. मग बघा आता या पपईच्या मी फोडी कापून असे त्याचे छोटे छोटे काप करते. अशा प्रकारे छोटे छोटे काप आपण करून घ्यायचे आहेत आणि नंतर त्याचे चमच्याच्या साहाय्याने किंवा हाताच्या साहाय्याने त्यांचे असे स्लॅश करून घ्यायचे आहेत आपण. आणि एक आता कढई घेतले, कढईमध्ये थोडं तूप टाकून घेतले. तूप अशासाठी का जेणेकरून ते लागावे नाही म्हणून. आणि थोडी वेलची टाकले आणि थोडं जायफळ टाकून घेतले त्यांना छान असा वास येण्यासाठी. आता बघा एक छान असा आपला बारीक असा लगदा तयार झालेला आहे पपईचा. आणि आता तो ग तुपामध्ये आता मी टाकणार आहे. आणि ही पपई एवढी गोड लागते की खूपच. काही पपया जरा पुचट असतात पण ही छानच लागते. आणि बघा एक थोडीशी याच्यामध्ये आता मी साखर टाकते आणि हे मिश्रण चांगलं असं शिजवून घेणार आहे आणि चांगलं असं परतत राहायचं आहे थोडं थोडं. आणि बघा आता आपला छानपैकी असा जाम हा बनलेला आहे. तर तुम्हीही हा जाम असा बनवून बघा आणि जामचा आनंद घ्या. आणि हो, जर रस्त्यात तुम्हाला कधी पावसाळ्यात झाडं दिसले एखादं कुठं उगलेलं तर ते पण तुम्ही लावा आणि त्याला पाणी टाकून वाढवा, जेणेकरून आपला निसर्गही छान होईल आणि आपल्याला अशी छान छान फळं खायला भेटतील. मग कराल ना तुम्ही या पावसाळ्यामध्ये. आपण जी फळं खातो त्यांच्या बिया टाकतो, मग त्या अशा उगतात. पेरूची, जांभळीची, आंब्याची अशी खूप झाडं रस्त्याच्या कडेला आपल्याला दिसतात. ती लावा, जेणेकरून विकत घ्यायला लागणार नाही आणि त्यांचं संगोपनही होईल.